आणि या प्रकरणाबाबत uddhav thackeray यांनी देखील आता प्रतिक्रिया दिली आहे. कुणाल कामरानं काही अयोग्य केलं नाही, कुणाल कामरानं जनभावना व्यक्त केल्या, कुणाल कामरानं सत्य मांडलंय असं uddhav thackeray यांनी म्हटलंय. कामराच्या शिंदेंवरील गाण्याला ठाकरेंनी समर्थन दिलंय.
कुणाल कामराने व्यंगात्मक गाणं केलं असं मला वाटत नाही, त्यांनी सत्यात्मक गाणं
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
केलेलं आहे. जे सत्य आहे ते त्यांनी जनभावना त्यांनी मांडलेल्या आहेत. आम्ही आज सुद्धा बोलतोय, जे चोरी करतात ते गद्दार आहेत. मुळामध्ये हे जे राज्य चाललंय ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाने चालले की गद्दारांच्या आदर्शाने चाललेलं आहे, हा आता एक सोक्षमोक्ष लावण्याची वेळ आलेली आहे. हे भेकड लोक आहेत आणि गद्दारच आहेत, त्याच्यामुळे कुणाल कामराने काही अयोग्य केले असं माझं मत नाही. कुणाल कामराने जनभावना व्यक्त केलेल्या आहेत.